नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज गुढीपाडव्यानिमित्त लाडक्या बहिणींना सरकारने मोठे गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहे. म्हणजेच आता लाडक्या बहिणींना दहावा आणि अकरावा हप्ता एकत्र देण्याचे ठरवलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना दोन हज दोन गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहेत. या व्हिडिओमध्ये सांगणारा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणत्या महिलांना अपात्र केलेलं आहे, ज्या महिलांना कडे फोर व्हीलर आहे त्या महिलांना अपात्र केलेलं आहे. जवळपास नऊ लाख महिलांना अपात्र केलेलं आहे. राहिलेल्या महिलांना आता गुढीपाडव्याचे निमित्त दोन गिफ्ट देण्याचे सरकारने ठरवलेले आहे आणि मोठे गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहेत. सरकारने आता दहावा आणि अकरावा हप्ता एकत्र देण्याचे ठरवलेले आहे. म्हणजेच सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे अधिक एकवीसशे चार हजार दोनशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणी खुशमध्ये असणार आहेत. आणि आता सर्व लाडक्या बहिणींना नवीन वर्ष म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच नवीन वर्ष असल्यामुळे सरकारने आता एकवीसशे रुपये देण्याचे ठरवलेले आहे. सर्व लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना दोन गिफ्ट कोणते देणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकवीसशे रुपयेचा नक्की लाभ घ्या. आणि सर्व लाडक्या बहिणींना गुढीपाडव्याच्या दिवशी दहावा आणि अकरावा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना लवकरात लवकर गुढीपाडव्याचं गिफ्ट आणि एकवीसशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असे सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. आणि प्रत्येक सणामध्ये गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहेत. मागल्या वेळेस होळीच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयेचा लाभ आणि साडी वाटप करण्याचे कार्यक्रमसुद्धा केलेला होता. सर्व लाडक्या बहिणींना हे तीन हजार रुपये आणि साडी वाटप कार्यक्रम मिळालेले आहेत आणि साडी सर्व लाडक्या बहिणींना मिळालेली आहे. आणि आता गुढीपाडव्याच्या दिवशी सर्व लाडक्या बहिणींना दोन मोठे गिफ्ट देण्याचे ठरवलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना काय देणार आहेत या व्हिडिओमध्ये सांगणारा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींकडे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे आणि रेशन कार्डवरती आनंदाचा शिधा देणार आहेत, म्हणजेच सरकारने किट देण्याचे ठरवलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना पैठणी साड्या देण्याचे ठरवलेले आहेत. सरकारने आता सर्व लाडक्या बहिणींना पैठणी साडी अत्यंत उत्कृष्ट अत्यंत उत्कृष्ट साड्या आणि क्वालिटी साड्या देण्याचे ठरवलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना नक्की लाडकी बहीण योजनेचा नक्की लाभ घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना आनंदाचा शिधासुद्धा अत्यंत आनंदाने मिळवायचा आहे. आणि तुमच्याकडे रेशन कार्ड असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे पिवळे असो किंवा केशरी किंवा पांढरे या तिन्हीपैकी एक रेशन कार्ड असल्यामुळे असल्यास तुम्हाला गरजेचं आहे आणि तरच तुम्हाला पैठणी साड्या मिळणार आहेत. सर्व लाडक्या बहिणींना अकरावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत आणि एकवीसशे रुपयाचा नक्की लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींना दोन हजार चार हजार दोनशे रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि त्यांच्या थेट खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत. आणि सर्व लाडक्या बहिणींनी ह्या गिफ्टचा आनंद घ्यायचा आहे. सर्व लाडक्या बहिणींना आत्तापासून म्हणजेच आज गुढीपाडव्यानिमित्त सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होऊ लागलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना मेसेज येऊ लागलेले आहेत. अकरावा हप्ता हा दोन ते तीन दिवसामधून येऊ शकतो, कारण ही एकाच वेळेस लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते देता येत नाहीत, कारण की दोन दिवस सोडून लाडकी बहीण योजनेचे दोन एक हप्ता देऊ शकतात अकरावा म्हणजेच, आणि दहावा एक हप्ता म्हणजेच एका महिन्यामध्ये देऊ शकत नाहीत. एकवीसशे आणि एकवीसशे म्हणजे एका म महिन्यामध्ये एकवीसशे अधिक एकवीसशे म्हणजे चार हजार दोनशे रुपये तुम्हाला मिळू शकतात. लवकरात लवकर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि तुम्हाला पैठणी साडीसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेमधून ज्या ज्या लाडक्या बहीण योजनेतून फॉर्म भरलेले नाहीत त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर भरून आनंदाचा शिधा घ्यायचा आहे आणि अकरावा आणि दहावा हप्ता लवकरात लवकर मिळवायचा आहे. वीसशे रुपये या दहा जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. चला तर बघूया कोणत्या आहेत दहा जिल्हे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे धाराशिव, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे सांगली, तिसऱ्या जिल्ह्याचं नाव आहे सोलापूर, चौथ्या जिल्ह्याचं नाव आहे नाशिक, पाचव्या जिल्ह्याचं नाव आहे धुळे, सहाव्या जिल्ह्याचं नाव आहे नंदुरबार, सातव्या जिल्ह्याचं नाव आहे बुलढाणा, आठव्या जिल्ह्याचं नाव आहे हिंगोली, नवव्या जिल्ह्याचं नाव आहे वाशिम, दहाव्या जिल्ह्याचं नाव आहे नांदेड. या सर्व जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणीचे एकवीसशे रुपये लवकरात लवकर मिळणार आहेत. म्हणजेच आज संध्याकाळपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये सर्व लाडक्या बहिणींना पैठणी साडी हे सर्व मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा ज्या ज्या लाडक्या बहिणींनी लाभ घेतलेला नाही त्यांनी लवकरात लवकर घ्यायचा आहे. आणि हे सर्व तुम्हाला लवकरात लवकर म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री बारा वाजूपर्यंत तुम्हाला हे सर्व येणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. धन्यवाद.